*अभिनेते प्रशांत दामले यांनी केली कवी अनंत फंदी नाट्यगृहाची पाहणी* महाराष्ट्राचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कवी अनंत फंदी अत्याधुनिक नाट्यगृह उभे राहत असून या कामाची पाहणी *अभिनेते प्रशांत दामले व आमदार सत्यजित तांबे यांनी केली. या कामाबद्दल समाधान व्यक्त करून संगमनेरमध्ये लवकरच नाटक करण्याची संधी मिळेल असे प्रशांत दामले म्हणाले. यावेळी समवेत उपनगराध्यक्ष नूर मुहम्मद शेख, डॉक्टर संजय दळवी, नितीन अभंग, मुख्याधिकारी दयानंद गोरे, आनंद वरपे, बाबासाहेब मेमाने, विशाल कदम, मोहसिन शेख, डॉक्टर सुनील चव्हाण, रवींद्र गायकवाड, बाळासाहेब घोडके यांच्यासह विविध पदाधिकारी व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होत. DEZ NEWS Marathi सौजन्य यशोधन, प्रजासत्ताक न्यूज.
हे नाट्यगृह बघितल्यानंतर याच्यामध्ये काय उणीवा वाटतात?
नाही नाही, बघा, कुठलीही कलाकृती, कुठलंही नाटक आणि कुठलंही नाट्यगृह याच्यात कमतरता असतेच.
मोबाईल मागे धर ना.
तर ते अरे बापरे कमतरता आहे असं काही इतकं काही मोठं नसतं, आपण ते दुरुस्त करू शकतो. म्हणजे नाटक जसं दुरुस्त करता येतं तसं नाट्यगृहसुद्धा दुरुस्त करता येतं. नाटक स्टेजवर आल्यानंतर आपल्याला कळतं की नाटकात ह्या ह्या गडबडी आहेत. तसंच नाट्यगृह.
म्हणून स्टेजवर यायच्या आधीच तुम्हाला बोलवलंय.
<laughs> तर मला असं वाटतं की हे मी अनेक वर्ष इथे काम केलेले आहे, म्हणजे 83पासून ते आज 2026 आलेलं आहे. अनेक वेळा या नाट्यगृहात जेव्हा ते ओपन होतं त्यावेळी याची संधी मिळाली ती इकडचा रसिक प्रेक्षक कसा आहे तेही मला माहिती आहे, म्हणूनच मी रसिक असं म्हटलं. आणि मुळात नाट्यसंस्कृती महाराष्ट्रभर आहे. संगमनेर हे एक अतिशय महत्त्वाचं सेंटर आहे पुणे नाशिकच्या मधलं, त्यामुळे आम्हाला या ठिकाणी नाट्यप्रयोग करण्याची संधी सहज उपलब्ध होऊ शकते. या दृष्टीने हे आता अंतिमपणे नाट्यगृह याला बंदिस्त करण्यात आलेलं आहे. काही कामं बाकी आहेत, पुढच्या 2 महिन्यात किंवा 3 महिन्यात किंवा 2 वर्षात किंवा 3 वर्षात हे लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आशा आपण करूया. शेवटी कसं असतं की टेक्निकल गोष्टीवर कोणी मात करू शकत नाही. म्हणजे मी किती मेहनत केली तरी साऊंड सिस्टीम जर नीट झाली नाही तर तुम्ही आम्ही काही करू शकत नाही. त्यामुळे प्रॉपर माणूस इथे असणं गरजेचं आहे. मी दादांना पण विनंती केली की व्यवस्थित माणसं नेमून हे जर चांगलं काम केलं तर आपल्याला, मला असं वाटतं की साधारण पुढच्या 3 महिन्यात तरी हे नाट्यगृह व्यवस्थितपणे चालू होईल आणि आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातील आमच्या सर्व नाट्य कलाकारांना, निर्मात्यांना या ठिकाणी परत एकदा नाटक सादर करण्याची संधी मिळेल. आणि परत एकदा सगळ्यांना या नाट्यगृहाशी संबंधित असलेल्या सर्वांना मनापासून विनंती, हे नाट्यगृह तुमचं आहे अशा पद्धतीने तुम्ही काम करा, आम्हीसुद्धा आमचं आहे या पद्धतीने आम्ही काम करू. आणि रसिक प्रेक्षकांनाही विनंती आहे, हे तुमचं घर आहे अशा पद्धतीने हे स्वच्छता इथे राखणं गरजेचं आहे. शासन त्यांचं काम करतं पण त्याचं राखण्याचं काम हे आपण करायचं असतं, कारण ही सार्वजनिक प्रॉपर्टी आहे. त्यामुळे सगळ्यांना परत एकदा नम्र विनंती आहे, आपलं आहे आपलं माना.
सर, राज्यभर पाहिलं तर अनेक नाट्यगृहांमध्ये दयनीय अवस्था झालेली आहे, तर तुम्ही त्याला काय सांगाल?
आता दयनीय अवस्था म्हणजे काय सांगू की मला असं वाटतं की शासनामध्ये जोपर्यंत आत्ता आहेत, म्हणजे आमचे आशिषजी शेलार आमचे अतिशय कलाप्रेमी आहेत, जोर लावला जाणार किंवा धक्का मारण्यासाठी खूप एक अशी इच्छाशक्ती लागते.
इच्छाशक्ती.
ती इच्छाशक्ती थोडीशी कमी पडते असं मला वाटतं.
राजकीय.
प्रयत्न करतात पण त्याचा फॉलोअप करणं किंवा पाठपुरावा करणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मी आता माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, आशिषजींना सुद्धा निवेदन दिलेलं आहे की एक आपण पायलट प्रोजेक्ट करणं गरजेचं आहे की महाराष्ट्रात साधारणपणे आत्ता जी कार्यरत आहेत ती 46 नाट्यगृह कार्यरत आहेत, म्हणजे चालू आहेत, चांगली 2-3च आहेत पण चालू कंडिशनमध्ये आहेत. हे आता परवा मालवणचा तुम्ही किस्सा बघितला, मालवणचा सुद्धा तुम्ही वर्तमानपत्राची बातमी आली होती ती वाचली. पण मी माननीय मुख्यमंत्री माननीय आशिषजी शेलार यांना एक थोडंसं प्रपोजल दिलेलं आहे की एक तुम्ही पायलट प्रोजेक्ट करा, की एक 3 वर्षाचा पायलट प्रोजेक्ट करा. या 3 वर्षात महाराष्ट्रातली 20 नाट्यगृह ही चांगल्या परिस्थितीत किंवा चांगल्या सुस्थितीत आणण्यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि खरं बघायला गेलं तर 92 ठिकाणी आपण महाराष्ट्रात नाट्यप्रयोग करू शकतो. तर पुढच्या 3 वर्षात किमान 5 नाट्यगृह तरी नवीन आपल्याला बांधता येतील अशा पद्धतीने आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर मी दादांना विनंती करतो की तुम्ही आता जेव्हा भेटाल त्यांना सांगा, साधारण 1000 कोटी तुम्ही आता अर्थसंकल्प आहे ना, माननीय मुख्यमंत्र्यांचा अर्थसंकल्प आहे ना वित्त खात्यात, तर त्यांना सांगा 1000 कोटी जरा बाजूला काढून ठेवा, कसे वापरायचे ते आपण बघू शकतो, चर्चा करून ठरवू शकतो.
चर्चा करून ठेवू शकतो.
तर प्रयत्न अंती परमेश्वर. मी गेली 5-7 वर्ष प्रयत्न करतोय, हळूहळू टप्प्याटप्प्याने. काय मुळात फाईल कुठेतरी हरवते किंवा असं काहीतरी गडबड होते मध्ये मध्ये, पण आता बघू त्याच्यावर कसा मार्ग निघतो ते.
साधारण शासनाकडून सर काय अपेक्षा आहे आपल्याला?
तेच तुम्हाला शासनाकडूनच सांगितले ना अपेक्षा काय आहे.
सांगितलं ना.
उदयोन्मुख कलाकारांसाठी आपण काय संदेश द्याल सर?
लवकर उदयोन्मुख कुठल्या पद्धतीचा संदेश म्हणजे काय पाहिजे?
म्हणजे की आता इथे जे नाट्यगृह होतंय त्यासाठी काही सरावासाठी त्यांना काही इथे काही करता येईल का?
ट्रेनिंग वगैरे असं.
कसं आहे की उदयोन्मुख कलाकारांनी पहिल्यांदा अभ्यास केला पाहिजे की आपल्याला काय येतं आणि काय नाही. जे आपल्याला येतं आहे ते फाईन ट्युनिंग करायला पाहिजे, जे येत नाही आहे ते शिकण्याची गरज आहे हे डोक्यात ठेवायला पाहिजे. कारण कॉम्पिटिशन खूप आहे. आपल्याला जर सस्टेन करायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त आपल्यातलं चांगलं काय आहे. आता मला काय येतं त्याच्यावर मी नाटकात काम करतो, बरोबर की नाही? मला जे येत नाही ते मी दाखवत बसत नाही. मी काही मिथून चक्रवर्तीसारखा डान्स करू शकत नाही, हां, एकंदरीत तब्येत बघता माझी. तर आपल्याला जे येतं ते जास्तीत जास्त पॉलिश कसं करता येईल ह्याच्याकडे लक्ष ठेवायला पाहिजे. आणि मी संगमनेर नगरपालिकेला विनंती करेन, आमचे महापौर, उपमहापौर साहेब पण आहेत, त्यांना विनंती करेन की संगमनेरमध्ये जेवढी महाविद्यालयं आहेत त्यांच्या सुट्टीच्या काळात त्यांनी नगरपालिकेतर्फे आणि आमच्या परिषदेतर्फे एक नुसतं नाट्य वाचनाची स्पर्धा घ्यावी. आधी बोलता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे. बोलल्यानंतर तुमचा आवाज काय आहे, पिच काय आहे, तुम्हाला काय आहे, किती वरच्या पट्टीत बोलू शकता. कारण नाटकात काम करताना वरच्या पट्टीत आवाजात काम करावं लागतं. तुमच्या आवाजाची जात काय आहे, म्हणजे तुमचा चिरका आवाज आहे का, घोगरा आवाज आहे का, जाड आवाज आहे का, पातळ आवाज आहे का, हे सगळे आवाज तुम्हाला इथे तुम्हाला संगमनेरच्या या वास्तूत व्हायला पाहिजे. कारण ही नाट्यगृह आहे. त्यामुळे नाट्यगृहात महाविद्यालयातील जितकी विद्यार्थ्यांना इंटरेस्ट असेल त्यांना नाट्य वाचन स्पर्धा घेऊ नका, निदान नाट्य वाचन तरी तुम्ही घ्या. नाट्य परिषदेचे आमचे सगळे इकडची मंडळी आहेत, ती तुम्हाला मदत करतील. आणि ती शक्यतो फुकट ठेवू नका, किमान 10 रुपये तरी ठेवा, कारण फुकटचे मग काय किंमत राहत नाही.
आपण काही सूचना केल्यात का सर या नाट्यगृहासाठी काय
सर, एक मिनिट.
केलं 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 दादानं केलं.
काय करावं?
सर, गेली 4 दशके आपण या क्षेत्रामध्ये काम कार्यरत आहात. एक अभिनय म्हणून एक चांगली ओळख झालेली आहे. खरं तर म्हणजे ओळख पाळख लक्षात आलं असेल तुमच्या. मला असं म्हणायचं आहे की एकूण नाट्यसृष्टीला दिवस कसे असतील?
हे बघा, मराठी नाटकाचा जो प्रेक्षक आहे ना तो अतिशय हुशार आहे. हिंदी चित्रपटात त्यांना काही बघायला आवडेल, पण मराठी नाटक म्हटलं की त्यांना सस्ते, त्यांच्या त्यातला ताकद लागते तुमच्या संहितेत, आणि ती संहितेत ताकद असलेली नाटकं व्यवस्थित चालतात. जी पाट्या टाकणं आपल्याला कळतं ना, म्हणजे 500 रुपये देऊन मी पाट्या टाकणारा कलाकार का होऊ, असं एक असतं. शेवटी मेहनतीचे पैसे आहेत, मेहनतीचे पैसे आहेत. त्यामुळे रसिक प्रेक्षक अतिशय हुशार आहे. कुठलं नाटक बघायचं, कुठलं नाटक बघायचं नाही हे त्यांना व्यवस्थित कळतं आणि त्या पद्धतीनेच ते तिकीट काढून नाटकाला येतात.
सर, 4 दशकाचा अनुभव नेमका थोडक्यात काय सांग?
हा
4 दशकाचा अनुभव थोडक्यात काय?
4 दशकाचा अनुभव एवढाच आहे की पूर्वी फक्त वर्तमानपत्र होतं. आज तुम्ही माझ्यासमोर जे कॅमेरा घेऊन उभं होते नव्हतं. हा मोठा फरक आहे.
सर, OTTच्या जमान्यामध्ये नाट्यगृहाकडे आता किंवा नाट्याकडे प्रेक्षक वर्ग वळतो आहे का?
खरं सांगू का की AIचा जमाना आहे, बरोबर. ते AIच्या जमान्यामध्ये नाटक आणि स्पोर्ट्स या दोन गोष्टींना AIचा बाप पण हलवू शकत नाही.
राईट.
जे तुम्हाला प्रत्यक्ष, तुम्हाला कोबीची भाजी फक्त चित्रात दाखवून चालेल काय?
नाही.
नाही ना, ती खायलाच पाहिजे ना. मग तसं तुम्हाला जर नाटक बघायचं असेल, जर लाईव्ह बघायचं असेल तर तुम्हाला इथेच यायला पाहिजे. किंवा तुम्हाला क्रिकेट बघायचं असेल तर तुम्हाला ग्राउंडवर जाऊन बघायला पाहिजे. हे टीव्हीवर दिसतं पण खरा आनंद तिथे बघण्यात आहे ना. आजूबाजूला 100, 200, 250, 3000 लोक आरडाओरडा करतायत आणि त्यामध्ये बसून आपण नाटक मॅच बघतोय.
मॅच बघ.
तर त्यामुळे AIचा बाप जर यायला तरी नाटक आणि स्पोर्ट्स याला कोणी टच करू शकत नाही. मग OTT असो, OTT असो, काही असो.
सर, आमचे नेते जे आहेत आमदार सत्यजित तांबे यांनी आपल्याला इथे निमंत्रित केलेलं आहे.
हो.
त्यांच्या नेतृत्वाबद्दल काय वाटतं? म्हणजे आपल्याला महाराष्ट्र एक म्हणजे
नाही, खरं सांगू का, मी त्यांना अनेक वर्ष ओळखतो. आज बऱ्याच महिन्यांनी गाठभेट झाली. इंटरेस्ट असेल ना त्यांना, मुळात नाट्यसृष्टी, नाटकामध्ये त्यांना खूप इंटरेस्ट आहे, म्हणून ते इथे वेळ काढून आलेले आहेत. नाही तर ते कशाला आले असते? काय मुळात इंटरेस्ट असेल की काम फास्ट होतात. तर मला खात्री आहे की त्यांनी जो इथे इंटरेस्ट दाखवलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या 3-4 महिन्यात काम व्हायला पाहिजे. हां.